लढा मात्र मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लढावा लागणार आहे. हजारो लाखो लोक या ठिकाणी रस्त्यावर आले तरी या सरकारला जाग येत नाही, लक्षात घ्या. त्याच्या
मूळ मागणी काय आहे आणि आपण पत्रकार परिषद घेतलं, काय सांगा?
आमची मूळ मागणी हे आहे की आमच्या हायकोर्टामध्ये केस होती जी ज्या ग्राउंडवर फेटाळली की ते औरंगाबाद जिल्ह्यातील खिल्लारे कुटुंबियाचं प्रमाणपत्र जे की बोगस आहे ते रद्द करावं आणि त्यानंतर धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी. हे दोन प्रमुख मागण्याच आमच्या आहेत. त्याच्या संदर्भात आम्ही सोळा दिवस उपोषण केले आणि त्या उपोषणाची दखल घेऊन सरकारने आम्हाला त्या ठिकाणी चर्चेला बोलावलं होतं आणि मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली आणि मुख्यमंत्री महोदयांनी याच्या संदर्भात रद्द करण्याबाबतीत आणि एस टी आरक्षण अंमलबजावणी करण्याबाबतीत सकारात्मक आहेत तसे आदेश सचिवांना दिलेले आहेत. त्यामुळे आम्ही तात्पुरतं आमचं आंदोलन किंवा उपोषण स्थगित केलेलं आहे.
काय आता भविष्यात काय मागणी राहणार आहे?
भविष्यामध्ये त्यांनी दहा दिवसाचे अल्टिमेटम त्यांना दिलेलं आहे, त्यांनी आम्हाला वेळ दिलेली आहे. तर दहा दिवसात जर नाही झालं तर आम्ही परत त्याच्या संदर्भात उपोषणाला बसू किंवा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू.
त्या समाजाचे एवढे आमदार नेते असताना हा प्रश्न समा समाजाचा कुठं कुणीच मांडत नाही.
नाही, त्यांनी त्या त्यावेळी मांडलेले आहेत, नाही अशातला भाग नाही, परंतु जे ॲक्च्युअल करेक्ट जी मागणी आहे ती अंमलबजावणी झाली पाहिजे. कारण आम्हाला घटनेत ऑलरेडी धनगड हा शब्द वापरलेला आहे, परंतु मुळात अस्तित्वहीन जमात धनगड आहे. महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यामध्ये जे आहेत ते धनगर आहेत. धनगड ही अस्तित्वहीन जमात आहे, कोणी नाही, परंतु त्या ठिकाणी अस्तित्वहीन जमातीला आरक्षण तर देता येत नाही. म्हणजे दिलेलं आहे ते धनगरांना दिलेलं आहे आणि त्याचं इम्प्लिमेंट झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत नेमकं काय, कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली आणि काय आश्वासन?
हेच की औरंगाबाद येथील खिलार कुटुंबाचं प्रमाणपत्र रद्द आम्ही का केलं नाही एवढ्या दिवसात, असा असं आम्ही त्यांना प्रश्न विचारला की ते सिद्ध झालेले बोगस केले, बोगस आहे, ते माहिती अधिकारातून सिद्ध झाले, तर त्याच्या संदर्भात सर्व डॉक्युमेंट पेपर्स त्या मुख्यमंत्री महोदयांनी मागवले आणि संबंधित सचिवाला तसे आदेश दिलेले की आपण याच्या संदर्भात आठ दिवसामध्ये हे प्रमाणपत्र रद्द करण्याबद्दल तशी कारवाई करावी.
लातूर जिल्ह्यातल्या दोन लोक लोकप्रतिनिधींनी जो विधानसभेत अ, विषय मांडला, चुकीच्या पद्धतीनं मांडला असं आपलं म्हणणं आहे.
बिलकुल लातूरमधील प्रतिनिधींनी चुकीचाच मांडलेला आहे, कारण त्यांनी समावेशाची मा मागणी त्या ठिकाणी केलेली आहे, परंतु आमची समावेशाची मागणी नसून अंमलबजावणीची मागणी आहे, कारण आमचा ऑलरेडी समावेश तर त्या ठिकाणी आहेच. जे धनगर समाजाची महाराष्ट्र राज्याची जी काही यादी आहे अनुसूचित जमातीची, त्यात सत्तेचाळीस जाती आहेत आणि छत्तीसाव्या क्रमांकावर आमची धनगड ही जात आहे.
आपल्या मागण्या जर पूर्ण नाही तर कशा पद्धतीचं आंदोलन राहील?
आमच्या मागण्या जर सरकारने इथे दखल नाही घेतली तर याच्या पुढे आम्ही तीव्र आंदोलन करू, उपोषण तर करूच, परंतु आम्ही हा प्रश्न, हा मुद्दा गाव भागात गावखेड्यामध्ये गावकुसात घेऊन जाणार आहेत आणि सर्वसामान्य जनतेला हा विषय आम्ही समजून सांगणार आहेत किंवा हे सरकारनं आपली कशी फसवणूक केलेली आहे आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जनआंदोलन याच्या संदर्भात खूप मोठं उभं राहील आणि त्याचं फळं किंवा त्याची किंमत सरकारला मोजावं लागेल.
विधानसभेमध्ये इलेक्शनमध्ये याचा तुम्ही फटका देणार सरकारला?
निश्चितच त्यांनी जर आमच्या मागण्यासंदर्भात जर काही ठोस पावले उचलले नाहीत तर निश्चित शंभर टक्के याचा फटका सरकारला बसल्याशिवाय राहणार नाही.